डोळिया ते डोळा, काळीवात काळा, देखण्या निराळा निळा रूप. ब्रह्मतत्व जाणे ज्योतिरूपे सगळा, ज्योती ही वेगळा ज्योती वसे. ज्ञानदेव म्हणे ऐसा देवाऐसा ज्योती, अर्धमात्रा उत्पत्ती सर्व जीवा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग या अध्यायाचा 6व्या श्लोकाचा आपण चिंतन करत आहोत. एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारे अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. भगवंताच्या दोन शक्ती जड आणि चेतन याचा आपण अभ्यास केला. भगवंत अर्जुनाला त्याविषयी जे ज्ञान सांगत आहेत की माझी जड शक्ती म्हणजे अपरा, ज्यात भूमिरापो अनलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकार इति मे प्रकृतीर अष्टदा, अष्टविधा प्रकृती जी आहे ती अपरा शक्ती म्हणून भगवंताची आहे. आणि जीव जे आहेत अर्थात चेतन शक्ती जी आहे ती भगवंताची पराप्रकृती आहे. आणि या दोन शक्तींनी संपूर्ण सृष्टी आकाराला येते भगवंत सांगतात. या विराट ब्रह्मांडाच्या निर्मितीस विराट आत्मा म्हणजे जो परमात्मा आहे, भगवान श्रीकृष्ण आहे, हेच कारणीभूत आहेत. कारण आपण पाहिलं भगवंत स्वतः सांगतात की हे संपूर्ण शक्ती ह्या माझ्या आहेत, माझी निर्मिती आहे अर्जुना. आणि त्यांचीच निर्मिती असल्यामुळं मूळ कारण या सृष्टीचं भगवान श्रीकृष्णच आहेत, भगवान विष्णू हेच आहेत. कारण भगवान श्रीकृष्ण हेच सूक्ष्म जीव आणि परमात्म्याचं कारण आहेत. आणि म्हणून सर्व कारणांचं कारण कोण असेल तर ते भगवान श्रीकृष्ण आहेत, भगवंत आहेत. नित्या नित्यानाम चेतन श्वेतनानाम, कठोपनिषदामध्ये याला पुष्टी दिलेली आहे महाराज की सर्व कारणांचं कारण भगवंत आहे. नित्याम नित्यानाम चेतन श्वेतनानाम, सर्व कारणांचं कारण भगवंत आहे.
कारण दृश्य आणि अदृश्य, सृष्ट आणि असृष्ट सगळ्यांची निर्मिती सगळी भगवंताची परा आणि अपरा, जड आणि चेतन या दोन शक्तीमध्ये ते समाविष्ट आहे. आणि या दोन शक्तीच्या माध्यमानं त्रैलोक्य आकाराला आलेलं भगवंत म्हणतात. आणि या शक्ती कशा आहेत तर या माझ्या नियंत्रणात आहेत. यांचा नियंता मी आहे, निर्माता आहे, नियंताही मीच आहे. आणि प्रलयच तथा आदी मध्य अंत मीच आहे आणि अस्ति भाती प्रिय हे तिन्ही मीच आहे भगवंत सांगतात. आणि यावर माऊली 28 क्रमांकाच्या ओवीत ज्ञानविज्ञान योग अर्थात ज्ञानेश्वरी 7वा अध्याय त्यातल्या 28 क्रमांकाच्या ओवीत सांगतात, आणि प्रकृती तव माझ्या ठाई बिंबे येथे आन नाही, म्हणून आदी मध्य अवसान पाही जगासी मी. आलं बघा तेच. अर्थात भगवंत सांगतायत अर्जुनाला आणि माऊली वर्णन करतात, आणि प्रकृती तव माझ्या ठाई, आणि ही प्रकृतीच तर निसंशय माझ्या आश्रयावर ही मिथ्या भासते आहे. माझ्या आश्रयावर असल्यामुळं ती मिथ्या भासते आणि जगाची उत्पत्ती स्थिती आणि लय यास मीच कारण आहे असं प्रकृती भासवते. वास्तविक मी कोणाला निर्माणही करत नाही. भगवंत या ठिकाणी पुन्हा अलिप्त होतात. नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्म फले स्पृहा इति माम यो अभिजानाति कर्मभिर्न सबद्धते. त्याला कर्म बाधत नाही हे जो जाणतो ते. का? कारण प्रकृतीच हे भासवतं की याचा निर्माता मी आहे. वास्तविक मी निर्माताही नाही आणि नियंताही नाही. सर्व शक्ती ह्या मी प्रदान केलेल्या शक्तीद्वारे नियंत्रित आहेत, त्या शक्तीद्वारे ते उत्पन्न होत आहेत. आपल्या आपल्या कर्मफळाप्रमाणे पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, कर्मफळ शिल्लक ठेवून हे जीव पुन्हा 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 या जगतामध्ये उत्पन्न होत आहेत. त्याचा खरा तर उत्पन्न करता मी नाही, मी नामा निराळा आहे भगवंत सांगतात. आणि प्रवृत्ती तव प्रकृती तव माझ्या ठाई बिंबे येथे आन नाही, म्हणून आदी मध्य अवसान पाही जगाशी मी. फक्त प्रकृती जी माया आहे ती माया हा भास निर्माण करते, ती भासवते की हे सगळं माझ्या नियंत्रणात आहेत. वास्तविक ते माझ्या नियंत्रणात नाही, मी प्रदान केलेल्या शक्तीच्या नियंत्रणात आहेत. मी त्यापेक्षा वेगळा आहे भगवंत म्हणतात. नमाम कर्माणि लिंपती नमे कर्मफले स्पृहा इति माम यो अभिजानाति कर्मभिर्न सबध्यते.
मुक्त दशा प्राप्त करायची असेल तर अर्जुना हे ज्ञान आधी प्राप्त करून घ्यायला पाहिजे की जे काही चाललेलं आहे आपापल्या कर्मफळाप्रमाणे जीव भोगतोय, उत्पन्न होतोय, जातोय, येतोय, हे सगळं जीवनचक्र जे आहे हे त्यानं केलेल्या कर्माप्रमाणे चाललं आहे, त्यात माझा काहीच भाग नाही. हा, त्याच्या कर्मफळाप्रमाणे त्याच्याकडून सगळं हे सृष्टीचं करून घेण्याचं कार्य करून घेण्याचं काम माझी प्रकृती नावाची जी शक्ती आहे, मायाशक्ती आहे, ती हे सगळं करून घेते आणि ती मायाच भासवते आहे की मी हे सगळं करतोय. वास्तविक मी या सृष्टीचा नियंता किंवा उत्पत्तकर्ता मी नाहीच. ते संपूर्ण काम माझी माया, माझी प्रकृती ही करून घेते. माझ्या शक्तीद्वारे, मी प्रदान केलेल्या शक्तीच्या अनुषंगानं त्या ताकदीवर हे सगळं चालले आहे, त्याशी माझा काही संबंध नाही. म्हणून अनाम्या नामे ठेविती, देवो देवो म्हणून वर्तती. वास्तविक मी अनामी आहे, मला नामच नाही. म्हणून अभेदी भेद देखती, यया अनाम्या नामे ठेविती, देवो देव म्हणती मज अकर्त्या ते. वास्तविक मी अकर्ता आहे, याच्याशी माझा काही संबंध नाही. अर्जुना, हे ज्ञान तू जाणून घे. मग आम्ही भगवंताला जो दोष देतो तो किती चुकीचा आहे महाराज, हे आपल्या आज लक्षात येईल. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.